नमस्कार, माझं नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं मार्केटमध्ये जशी मिळते ना आवळा कॅन्डी, तशीच आवळा कॅन्डी, पांढरी शुभ्र आवळा कॅन्डी आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. आणि आवळ्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स असतात, त्याचबरोबर विटॅमिन सी हे आवळ्यामध्ये असते. त्याचबरोबर केसांच्या आरोग्यासाठी आवळासुद्धा खूप उपयोगी आहे. म्हणून आज आपण त्याच आवळ्यापासून कॅन्डी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण आवळे धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे, आवळा हा थोडा मोठ्या आकाराचा आपल्याला आणायचा आहे. त्याच्यामुळं काय होतं, आवळा कॅन्डी छान होते. तर अशा पद्धतीने आवळा स्वच्छ धुवून मी एक झिपला बॅगमध्ये याला रात्रभरासाठी फ्रीझरला ठेवून दिलेला होता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे आवळे झालेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे आवळे आपल्याला एक अर्धा तासासाठी असेच ठेवून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने ह्याला नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचे आहेत. तर अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी चाकूच्या साह्याने हे जे आवळ्यावरचं जे आवरण आहे, म्हणजे जर त्याची साल आहे ती आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. त्याच्यामुळं काय होतं, आवळा आपला तुरट होत नाही, म्हणजे कॅन्डी आपली तुरट होत नाही, म्हणून याची साल काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी आवळ्याची चाकूच्या साह्याने साल काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व आवळ्याची साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने ही सर्व साल मी काढून घेतलेली आहे आणि आता याला अर्धा ते एक तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे आणि नॉर्मल टेम्परेचरला आले की अशा पद्धतीने याच्या या फोड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर आपण काही टिप्ससुद्धा यामध्ये बघणार आहोत, म्हणजे कसं आवळा काळा पडू नये म्हणून आपण यामध्ये काही एक वस्तू वापरणार आहे. तर त्याच्यामुळं काय होतं, आवळा आपला आवळा कॅन्डी काळी पडत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी अशा ह्या आवळ्याच्या फोड्या काढून घेत आहेत. तर ह्या सर्व आवळ्याच्या फोड्या मी काढून घेतलेल्या आहे. तर आपल्याला गरम पाणी करायला ठेवायचं आहे. तर गरम झाल्यानंतर ज्या आपण आवळा काढून घेतलेला होता, फोड्या काढून घेतलेल्या होत्या, हे यामध्ये टाकायच्या आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे, आवळा शिजवून वगैरे घ्यायचा नाही, तर याला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, उकळी काढल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला या या याच्यावरती प्लेट झाकून आपल्याला पाच मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे.
पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने झालेलं आहे. आपल्याला शिजून वगैरे घ्यायचं नाही, तर चाळणीवर हे सर्व आवळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि पाणी नितरून घ्यायचं आहे. आता हा आवळा आपल्याला काय करायचा आहे, एका कॉटनच्या कपड्यावर टाकून आपल्याला यातलं पाणी नितळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक कॉटनच्या रुमालावर हे टाकलेलं आहे आणि एक तासभरासाठी याला असंच सोडून दिलेलं आहे. म्हणजे याचं पाणी थोडंसं नितरेल असं याला सोडून दिलेलं आहे, म्हणजे फॅनखाली वाळवून घेतलेलं आहे. तर तासभरानंतर तुम्ही श-, बघू शकता पाणीचं प्रमाण यातलं कमी झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये हे साखरेमध्ये टाकायचं आहे. तर मी एक किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि हे जे आवळ्याचे काप केलेले होते ते यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवळा कॅन्डी हा असा प्रकार आहे की मोठ्यापासून लहानापर्यंत सगळ्यांना आवडतो. तर अशा पद्धतीने याला मी मिक्स करून घेतलेला आहे आणि आता रात्रभरासाठी आपल्याला झाकण लावून हे, अ, आवळा असाच मुरत ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता रात्रभरानंतर सकाळी हा आवळा असा दिसत आहे, म्हणजे याने साखर शोषून घेतलेली आहे. परत याला थोडंसं हलवायचं आहे. तर आणि आता आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, एक लिंबाचा रस टाकायचा आहे. का टाकायचा आहे, कारण की आपला जो आपली जी आवळा कॅन्डी आहे ती तुरट होऊ नये, त्याचबरोबर दिसताना ती पांढरी शुभ्र दिसावी म्हणून आपण यामध्ये लिंबाचा वापर केलेला आहे आणि त्याच्यामुळे आपली आवळा कॅन्डी चवीला सुद्धा खूप छान होते. परत याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता आपल्या आवळा कॅन्डीला अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला आवळा कॅन्डी आता प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. जे दोन दिवस आपण याला मुरत ठेवलं होतं तर आपल्याला काय करायचं आहे, एक दोन तीन दोन तीन तासानंतर थोडंसं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे आज हलवलं की उद्या सकाळी हलवावं असं नाही, तर एक तीन चार तीन चार तासांनी आपल्याला याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं साखर म्हणजे सिरप ह्या आवळ्यामध्ये छान असं मुरले जाते आणि आपली कॅन्डी छान होते, म्हणून याला हलवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी चमच्याच्या साहाय्याने हलवत आहे, तर सिरप आपलं जास्त उरलेलं नाही आहे, म्हणून मी साखरेचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आवळा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. अशा पद्धतीने दोन प्लेट ही आवळा मी उन्हात दोन दिवस वाळवून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता दोन दिवसानंतर हे बघा आपला आवळा किती मस्त तयार झालेला आहे. मी खरं सांगते तुम्हाला, मी स्वतः ही रेसिपी दोन वेळा ट्राय केलेली होती पण मला जमली नव्हती, पण तिसऱ्यांदा ही रेसिपी खूप छान जमलेली आहे. आता या आवळ्यावरती थोडीशी साखर मी पिठी साखर भुरभुरली आहे, म्हणजे कसं आवळा कॅन्डी दिसायला पण छान दिसते आणि छान वाटते खाताना पण, म्हणून मी याच्यावर साखर भुरभुरली आहे. माझ्या मुलांना तर मी खायला दिल्यानंतर माझ्या मुलांना विश्वासच बसला नाही की मी घरी बनवली आहे. ते मला म्हणतात, मम्मा तू तर ह्याच्या आधी बनवली होती तर ती तर तुरट झाली होती, पण ही खूप छान झालेली आहे. तर मला खूप समाधान वाटले की माझ्या मुलांना आणि मी सुद्धा टेस्ट करून बघितली तर ही आवळा कॅन्डी खरंच मार्केटसारखी तयार झालेली होती. तर तुम्हाला मी खरं सांगते, माझ्या सांगण्यावरून तुम्ही ही आवळा कॅन्डीची रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान होते आणि मस्त होते, मार्केटसारखी होते आणि एकदम पांढरी शुभ्र ही आवळा कॅन्डी तयार होते. तर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही अशी पांढरी शुभ्र आवळा कॅन्डी मोठ्यांपासून लहानांना आवडणारी आणि यामध्ये खूप सारे विटॅमिन सी वगैरे केसांनासुद्धा उपयुक्त अशी ही आवळा कॅन्डी आपण आज घरच्या घरी बनवलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.